नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य ओपनचं खासदार केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंतर मित्रांनो दाखल झाले आहेत. आणि मित्रांनो, आत्ताच सेमी सेमीला सुरुवात झाली आहे. सेमी क्रमांक एकमध्ये मित्रांनो अं, राजा सम्राटची गाडी लागली होती, जी गाडी पाच लाखाची मानकरी मित्रांनो माग दोन तीन महिन्यापूर्वी मित्रांनो ठरली होती. तसेच मित्रांनो अं, सेमीमध्ये सेमी क्रमांक एकमध्ये काटाकीर लढत झाली. मित्रांनो, अं, बालमा अं, बालमा आणि विरुद्ध सम्राट आणि राजा ही गाडी होती. बालमासोबत जो नंदी होता तो सुद्धा मित्रांनो टॉपचा होता आणि काटाकीर लढत झाली आणि निकाल रेषेवरती मित्रांनो निकाल घेतला तो सम्राट आणि राजाने आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ब- मैदानामध्ये खूप पब्लिक येत आहे, त्याच्यामुळे बैलांना पाळायला प्रॉब्लेम होतो आहे. त्याच्यामुळे आयोजन आयोजक आहेत त्यांना सपोर्ट करा. कारण मित्रांनो, मुंबईमध्ये एक टॉपचं आणि अ, टॉपचं मैदान मित्रांनो आहे, तीन फेऱ्याचं मैदान आहे. आणि बैलगाडा प्रेक्षका अ, जेवढे प्रेक्षक आले त्यांनी आनंद घ्या, फाटीमध्ये जाऊ नका, बैलांना बैलाला प्रॉब्लेम होते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.